नमस्कार मंडळी, यश रसोईमध्ये आज आपण उन्हाळी वाळवणातील एक छान असा पदार्थ बनवणार आहोत, जो की प्रत्येक घरात प्रत्येकाला आवडत असतो. भाजीला काही नसलं की ऑप्शनल म्हणून आणि आवडीनं खाणार खाल्ली जाणारी ही भाजी बनवण्यासाठीचे सांडगे आपण आज यश रसोईमध्ये बनवणार आहोत. काही भागामध्ये याला सांडगे तर काही भागामध्ये वडे म्हणले जातात. आमच्या भागात तर वडेच आम्ही म्हणतो. तुम्ही काय म्हणता हे कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो हरभऱ्याची डाळ, त्याचबरोबर अर्धा किलो मठाची डाळ घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये मुगाची डाळ देखील घालू शकता किंवा यातली एखादी डाळ स्किप करून मूग किंवा मठाच्या डाळीचे देखील हे वडे तुम्ही बनवू शकता. तर मी रात्रीच छान अशी ही डाळ स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यात भिजवली आहे आणि सकाळी तुम्ही बघू शकता डाळ छान भिजलेली आहे आपली. आता आपण ही डाळ स्वच्छ धुवून घेणार आहोत पुन्हा एकदा. तर मी डाळ छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि मिक्सरला वाटून घेतलेली आहे. माझ्याकडे मोठं मिक्सर असल्यामुळे मी ही डाळ घरीच वाटलेली आहे, पण तुम्हाला जर शक्य होत नसेल घरी वाटणं तर तुमच्या जर आसपास एखादी गिरणी असेल की जी ओल्या डाळी दळून देते, तुम्ही तिथून देखील ही डाळ दळून आणू शकता किंवा घरी मिक्सरलाच थोडी थोडी करून देखील दळू शकता. त्यानंतर मी ते मिक्सरच्या भांड्याला जिरं घालत आहे. मी दोन चमचे इथे जिरे घेतलेले आहे. त्यानंतर आपण भरपूर असा लसूण यामध्ये घालणार आहोत. तर लसूण आपल्याला जेवढा जास्त घालता येईल तेवढा चांगला आहे. तर मी इथे जवळजवळ चौदा पा चौदा एक पाकळ्या मोठ्या लसणाच्या घेतलेल्या आहे आणि त्या छान मिक्सरला वाटून घेतल्या. हे मिश्रण मी आता ह्या पिठामध्ये घालून घेणार आहे. त्यानंतर मी इथे दीड ते पावणे दोन चमचे मीठ घालणार आहे, दोन चमचे लाल तिखट घालणार आहे. तुम्ही हिरवी मिरची घालून देखील हे वडे बनवू शकता, पण लाल मिरचीने हे वडे अगदी छान बनले जातात आणि वाळल्यानंतर रंग देखील खूप छान येतो. तर हे मिश्रण मी छान एकत्र करून घेणार आहे. तर हाताच्या साहाय्याने हे पीठ आपल्याला छान कालून घ्यायचे. तर अगदी चिकन देखील हे पीठ आपल्याला दळायचं नाहीये, थोडंसं रवा राहिलं तरी देखील हरकत नाही. खूप चिकन न दळता थोडंसं र रवेदार हे पीठ आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता हे मिश्रण मी छान एकत्र केलं आणि टेस्ट करून बघितलं. मला मीठ थोडं कमी वाटलं तर मी पुन्हा थोडंसं मीठ आणि थोडंसं लाल तिखट यामध्ये ॲड करणार आहे. तुम्ही लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त देखील करू शकता. तर थोडंसं लाल तिखट आणि मीठ पुन्हा ॲड केलं आणि मी पुन्हा एकत्र करून घेणार आहे. आता आपण या पिठामध्ये घालणार आहोत भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. कोथिंबीरमुळे या वड्यांना चव देखील खूप छान लागते, त्याचबरोबर रंग देखील खूप छान येतो आणि दिसायला वडे खूप छान दिसतात. त्यामुळे बारीक चिरून घेतलेली भरपूर अशी मी कोथिंबीर या वड्यामध्ये वड्याच्या पिठामध्ये घालत आहे.
तर तुमच्याकडे हे वडे कोणत्या डाळीचे बनवले जातात ते देखील मला कमेंटमध्ये सांगा आणि या पद्धतीने देखील तुम्हीही वडे बनवा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगायची विसरले की तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन रेसिपी तुम्हाला माझ्या चॅनलवरती बघायला मिळतील. तर इथे आपलं पीठ तयार झालेलं आहे. तर तयार झालेल्या पिठाचे आता आपण वडे तोडून घेणार आहोत. तर वडे तोडण्यासाठी आपल्याला अगदी कडक ऊन लागणार आहे. ज्या दिवशी म्हणजे ऊन चांगलं असेल त्याच वेळेस आपल्याला हे वडे करायचे आहे. आभाळ जेव्हा असेल त्यावेळेस आपण ही रेसिपी बनवणं स्किप करायची आहे. तर कडक ऊन आहे पण मी सावलीमध्ये बसूनच हे वडे तोडत आहे, कारण मी एक एक प्लेट तोडून झाल्यानंतर उन्हामध्ये नेऊन ठेवणार आहे, जेणेकरून मला हे काम करताना अजिबात उन्हाचा त्रास होणार नाही. पण तुम्ही जर सकाळी लवकर हे काम केलं तर तुम्ही जिथे ऊन येणार आहे तिथेच प्लॅस्टिकची पिशवी किंवा एखादा कापड साडीवरती हे वडे तोडून घेऊ शकता. पण मी थोडंसं लेट हे वडे तोडत असल्यामुळे मी सावलीमध्ये बसूनच हे वडे तोडून घेत आहे आणि जी प्लेट झाली ती उन्हामध्ये नेऊन ठेवली. असे करून सर्व वडे मी इथे तोडून घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता भरपूर असे ताटं ताटामध्ये मी हे वडे तोडून घेतले आणि खूप छान रंग आणि चव देखील झालेली आहे. तर तुम्हाला देखील हे वडे बनवायचे असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. शंभर टक्के तुमच्या घरात प्रत्येकालाही आवडेल. त्याचबरोबर ह्या वड्यांची भाजी कशी बनवायची त्याची रेसिपी देखील मी अपलोड करणार आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळेल. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एका नवीन अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार.